हो ठीक आहे ना सर, मी तुमची तक्रार जी आहे समोर पोहोचवतो आणि करतो प्रयत्न त्याच्यावर उपचार काढण्याचा.
अहो, आम्हाला शेतकरी आता जोड्यानं हाणायला लागलेत. जर का कुणाच्या दारात जर गेलो का भाजपचं काम करायला म्हणून कुणी, तर लोक जोड्यानं हाणायला लागले तर कार्यकर्तेली.
ठीक आहे सर, पोहोचवतो मी तुमच्या जे याही जेही बोल आहे ते वरपर्यंत पोहोचवतो आणि करतो त्याच्यावर निवारण काढण्याचा प्रयत्न.
मोदीला फोन करा म्हणावं मला डायरेक्ट आता. मोदी साहेबालाच बोलायचं म्हणावं मला, सांगा एकदा माझं. हॅलो.
हो, धाराशिव तालुका म्हटलं ना सर आपण?
हो, धाराशिव तालुका कोंडगावचा उपसरपंच बोलतोय मी.
बिलकुल बिलकुल ठीक.
धाराशिव धाराशिवमध्ये कोंडगाव आहे आमच्या तालुक्यामध्ये.
भाजपचं नाव घेतलं की लोक बुटानं हाणाय लागल्यात. धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी आणि गावचे उपसरपंच यांचा बोलती बंद करणारा फोन कॉल व्हायरल झाला आहे. सामान्य माणसांच्या मनातील सगळ्या भावना बोलून दाखवल्या आणि समोरच्याची बोलती बंद करून टाकली. व्हायरल झालेल्या या कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी आम्ही करीत नाही. तुम्हीच ऐका हे संभाषण.
बद्दल भाजप भाजप तुमचे आभार व्यक्त करते. किसान सन्मान निधी अंतर्गत आपल्या कुटुंबाला बँकेत पैसे मिळतात का?
हो, मिळतात की.
आपल्याला जाणून आनंद होईल की मोदीजींनी सुरू केलेल्या किसान सन्मान निधी योजनेचे तुमच्यासारख्या अकरा कोटी त्यांना लाभ मिळाला आहे. तर आगामी लोकसभा निवडणुकीत तुम्ही भाजप किंवा त्याच्या मित्रपक्षाला पाठिंबा कराल का?
तर बियाणावर खतावर अठरा टक्के जीएसटी लावले, त्याच्याबद्दल काय सांगाल का भाजप सरकार?
काय म्हटलं?
खतावर बियाणावर अठरा टक्के जीएसटी लावली शेतकऱ्याच्या,
हां.
त्याच्याबद्दल भाजप सरकार मोदी सरकार काय बोलल का? दोन हजार रुपये देते, दोन हजार रुपये देते सहा महिन्याला.
तुमच्या अडचण. हां.
अहो, ऐंशी ऐंशी हजार रुपयाचं खातं टाकतो मी शेताला.
हं.
ऊस उत्पादक शेतकरी आहे मी.
हं.
अठरा टक्के जीएसटी न किती पैसे झाले, किती झाले सांगा की भाऊ.
सर तुमच्या अडचणी सांगा मला.
हो, हीच अडचण आहे शेतकऱ्याची. अठरा टक्के जीएसटी लावली तुम्ही खताला, बियाला, औषधाला फवारायच्या.
हां. हं.
ही अडचण आहे म्हणून शेतकऱ्याची. मोदी साहेबांनी सांगा तेवढं. अवजार खरेदी अवजार खरेदी केले, ट्रॅक्टर खरेदी केलं, त्याला नांगर, पेरणी यंत्र, त्याला रोटरायटर घेतलं तर त्याला बारा टक्के जीएसटी लावले.
तुमचा तालुका सर? हां. हां.
हा, मग शेतकऱ्याला जरा जीएसटी मोफत तर करा म्हणा मोदी सरकारला.
तुमचं तालुका सांगा सर.
तालुका धाराशिव, धाराशिव
जिल्हा?
जिल्हा धाराशिव.
बरं ठीक आहे सर, तुमची जी तक्रार आहे ते मी समोर पोहोचवतो आणि
उपसरपंच आहे साहेब मी, युवराज अंगद जाधव, कोंडगावचा उपसरपंच आहे मी.
हो ठीक आहे ना सर, मी तुमची तक्रार जी आहे समोर पोहोचवतो आणि करतो प्रयत्न त्याच्यावर उपचार काढण्याचा.
अहो, आम्हाला शेतकरी आता जोड्यानं हाणायला लागलेत. जर का कुणाच्या दारात जर गेलो का भाजपचं काम करायला म्हणून कुणी, तर लोक जोड्यानं हाणायला लागले तर कार्यकर्तेली.
ठीक आहे ना, मी तुमची तक्रार पाठवतो सर वरपर्यंत आणि त्याच्यावर निवारण काढण्याचा प्रयत्न करतो.
तुम्ही मला कसं काय फोन केला मला हे सांगा आधी.
सर्वेनुसार फोन केला सर,
हा,
सर्वेनुसार फोन केला.
सर्वे कशाचा सर्वे चालू आहे आता?
किसान सन्मान निधी योजनेचे सर्वे.
आता कसं काय चालू आहे सर्वे? ह्याच्या आधी कसं काय नव्हता सर्वे? केव्हापासून आहे योजना ही?
सर आता जेव्हा सर्वे निघेल तेव्हाच करेल ना फोन.
आपण योजना कधी सुरू झाली सांगताल का? हॅलो,
हां बोला ना सर तुम्ही.
योजना कधी सुरू झाली?
खूप आधीची योजना आहे, खूप आधीची योजना आहे
हा, मग आताच कसं काय फोन करायला लागले तुम्ही हे योजनेबद्दल?
सर. जेव्हा वरून ऑर्डर येईल तेव्हाच सर्वे करेल ना
कोणाची ऑर्डर आली वरून?
सर. आता प्रत्येक इन्फॉर्मेशन मी तुमच्यापर्यंत प्रोव्हाइड नाही करू शकत ना, ते माझ्या हद्दीमध्ये नाही आहे
बरं, मग तुम्हाला फोन कसं कराय करायचं करायला लागले सगळ्याला फोन करून हे सांगावं ते सांगावं? एवढे करण्यासाठी किती पैसे खर्च केले मोदी साहेबांनी, ह्याचा हिशोब देतील का? हे असे लोकांना फोन करून बोलण्यासाठी मतदाराला ह्या यंत्रणेसाठी किती पैसा खर्च केला मोदीजी सांगतील का जरा त्याचं? हा,
सर. ते तुम्हाला कसं काय सांगणार आहे?
निर्यात बंदी, कांद्यावर कांद्यावर निर्यात बंदी केली, सोयाबीनचे भाव चार हजार रुपयावर आले. दोन हजार चौदा साली मोदीजी म्हणले होते शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट करू, दीडपट करू. उत्पन्नाचा खर्च झाला साहेब दुप्पट खर्च खर्च झाला, पण उत्पन्नाचं काय अजून हाय तीच भाव आहे. सोयाबीन काँग्रेसच्या काळात बी तेवढाच भाव होता, आता बी तेवढाच भाव आहे. दहा वर्ष झाली म्हणा सत्ता दिली म्हणा मोदी साहेब तुम्हाला म्हणा.
ठीक आहे सर, पोहोचवतो मी तुमच्या जे याही जेही बोल आहे ते वरपर्यंत पोहोचवतो आणि करतो त्याच्यावर निवारण काढण्याचा प्रयत्न.
मोदीला फोन करा म्हणा मला डायरेक्ट आता. मोदी साहेबालाच बोलायचं म्हणा मला, सांगा एकदा माझं. हॅलो,
हो, धाराशिव तालुका म्हटलं ना सर आपण?
हो, धाराशिव तालुका कोंडगावचा उपसरपंच बोलतोय मी.
बिलकुल बिलकुल, ठीक
धाराशिव धाराशिवमध्ये कोंडगाव आहे आमच्या तालुक्यामध्ये.
ठीक आहे ठीक आहे,
हा, लोक भाजपचे कार्यकर्ते आले की मारायला लागलेत म्हणा बुटानं, सांगा मोदीजीला.
बिलकुल बिलकुल सांगतो सर.
अहो काय ते शिंदे गट फुटला, ajit pawar कुठं निधी दिना गेला त्या टायमाला म्हणून आता अजित पवारला मांडीला मांडी लावून बसलेत. पण अजित पवारनं सत्तर हजार कोटी बहात्तर हजार कोटीचा घोटाळा केला म्हणले मोदीजी, त्यांनाच अंतर अर्थमंत्री केलं, मुख्यमंत्री केलं. ज्यांच्या विरोधात प्रचार करायला त्यांच्या विरोधात निवडून द्यायला आले तर लोक त्यांनाच मांडीला मांडी लावून घेऊन बसायले ती. मग नेमकं मतदान करायचं कुणाला आता? ट्रम्पला करायचं का तिकडं त्या ह्याला करायचं? हा, काँग्रेसला कटाळून तुम्हाला मतदान केलं, तुम्ही काहीतरी भलं करताल म्हणून.
हे सर्वसामान्य शेतकऱ्याची वात आहे, सांगा जरा त्या मोदीजीला. त्या फडणवीसला तर काय सांगू नका, त्या फडणवीस मध्ये तर काहीच कळणार नाही, फालतूच माणूस आहे ती.
त्याच्यासाठी त्याच्यासाठी त्याच्याचसाठी फोन केला होता सर मी, की तुमच्या व्यथा काय आहे.
ते फडणवीस तर अतिशय बिंडोक माणूस आहे, हलकट जातीचा. त्याला नुसतं लावाला करायचं आणि फोडाफोडी करायचं राजकारण माहिती आहे फक्त. त्याला काय महाराष्ट्राचा आहे का कुठला आहे कोणास ठाऊक. सगळे प्रकल्प चालले गुजरातला.
चला बरं, ठीक आहे सर, ठीक आहे.
हा मराठा आरक्षणामध्ये कुरगुड्या करून ते सदावर्ते लावतोय मराठ्याच्या अंगावर.
मी पोहोचवतो सर, तुमची तक्रार पोहोचवतो वरपर्यंत.
अहो मराठी आता उमेदवार उभा करणार आहेत लोकसभेला प्रत्येक गावातून एक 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 एक.
ठीक आहे.
तुम्हाला बॅलेट पेपरवर मतदान घ्यावं लागेल, लक्षात घ्या. तेवढी वेळ कुणामुळे आली, कुणामुळे झालं हे सगळं? मोदीला दिसत नाही का ती तिकडे जरांगे पाटील उपोषण बिपोषण करायला, आंदोलन करायला आहे? हा जरांगेची मागणी सगळे सोयरीची आहे आणि तुम्ही त्यांना द्यायला लागला होते कुठलं न टिकणार आरक्षण. ह्याच्या अगोदर बी फडणवीसनं दिलं नाही का दोन वेळा? दोन हजार तेराला एकदा काँग्रेसनं दिलं, त्यावेळेस बी गाजर दाखवलं मराठीला सगळ्या. दोन हजार अठराला एकोणीसला त्या फडणवीसनं बी एस बी सी मधून दिलं आणि पुन्हा सदावर्ते वकील लावून ती कॅन्सल करायला लावलं. आता बी इकडून दहा टक्के दिलं आणि सदावर्ते वकील त्यानंच लावलाय. म्हणजे इकडून दिल्याने करायचं आणि इकडून काढल्याने करायचं. कोणाला राजकारण शिकवायला तुम्ही आता? लोक लय हुशार झाली ती.
सर, मी कशाला कोणाला राजकारण शिकवू?
मोदीजीला मोदीजीला एकदा प्रेस कॉन्फरन्स मोदीजीला एकदा प्रेस कॉन्फरन्स घेऊन बोला म्हणा, लोकांच्या भावना काय मीडियातून जरा कळतील म्हणा तुम्हाला.
मी तुमच्या व्यथा ऐकणं.
ते मीडियावाल्याला बी विकत घेऊन ठेवलं या मोदीनं, ईडी सीबीआय लावायला कुणाच्या मागं.
बरं, ठीक आहे. बरं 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 ठीक आहे सर, ठीक आहे.
हा अहो अहो मला सांगा, लोकशाहीचा ऱ्हास करायला लागले भाजप सरकार.
तुम्ही एवढा वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. तुमचा दिवस शुभ असो.
या यंत्रणेचा गैरवापर करायला आणि तुम्हाला बी पुन्हा फालतू काम लावायला लागलं फोन करून बोलायला. एवढे पैसे कुठले खर्चाले ती शासनाचे पैसे नाही, ती लोकांचे पैसे टॅक्स मधून वसूल केलेले तुम्ही अठरा टक्के जीएसटी लावलो. अहो गॅस सिलेंडर किती भाव झालाय, पेट्रोलचा काय भाव झालाय, डिझेलचा काय भाव झालाय, जरा भाषण काढा दोन हजार चौदाच्या अगोदरचे मोदीचे, म्हणजे कळेल तुम्हाला काय आहे ती. तर आपलं आपलंच तोंड बघा म्हणा वर्षाचा मोदीजीला एकदा अच्छे दिन हीच होते का म्हणावं.
बरं, चला बरं.
आपण अजून आपले चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. जाता जाता कृपया एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.